मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे उद्यानाचं लोकार्पण संपन्न. स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक अशी नाशिक शहराची ओळख आहे. शहरातील गोदावरी नदीच्या काठावर तब्बल 7.5 एकरमध्ये साकारण्यात आलंय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान. हे उद्यान जागतिक दर्जाचं आहे. या उद्यानामुळे नागरिकांना विरंगुळ्यासाठी हक्काचं ठिकाण मिळालंय. या उद्यानात बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित शोसाठी 10 कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान लोकार्पण सोहळा शनिवारी सायंकाळी आयोजित करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
म्हणजे बाळासाहेबांचे एक ते होलोग्राम सारखं जे असतं त्यामध्ये आणि ऑडिओ व्हिज्युअल जे आहे त्याला 10 कोटी रुपये, तुम्हाला 10 कोटी रुपये त्याला देण्या जी मागणी आहे ते 10 कोटी रुपये देखील अजय तुम्हाला दिले जातील, ती काळजी करू नका.
तसेच या उद्यानात सर्व तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल्स ट्रेनिंग सेंटर हे सर्वांना उपयुक्त ठरेल. सोबतच उत्तम कलादालन, साहसी खेळांचा समावेश देखील येथे असणार आहे. या उद्यानामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची व्यंगचित्रे, छायाचित्रे ही असणार आहेत. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नानं या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये हे चित्र पाहावयास मिळणार, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
बाळासाहेबांचं जे काही कार्यकर्तृत्व, त्यांनी काढलेली रेखाटलेली व्यंगचित्र, त्यांनी भल्या भल्यांना घाम फोडला त्या काळामध्ये, ती सर्व व्यंगचित्र देखील, ते फोटो आज या ठिकाणी अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने खुलं नाट्यगृह आहे, सुसज्ज वाचनालय आहे, नव्या पिढीसाठी ई वाचनालय आहे, तरुण तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, उत्तम कलादालन होत आहे, साहसी खेळांचा समावेश मगाशी मला अजय बोरस्ते यांनी दाखवलं की देशामध्ये मोठं होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क हे देखील या ठिकाणी होत आहे आणि त्याचं कामही इथं सुरू आहे.
तसेच उद्यान बघून भारावून गेलेले मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी अजय बोरस्ते यांचं भरभरून कौतुक केलंय.
लहान मुलांपासून तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व युवकांसाठी हे उद्यान जे आहे हे अतिशय प्रेरणादायी ठरेल. आणि बाळासाहेब जर असते तर हे उद्यान पाहून त्यांना खूप आनंद झाला असता आणि त्यांनाही वाटलं असतं, अजय बोरस्तेसारखा शिवसैनिक हे काम करू शकतो आणि शिवसेना हे काम करू शकते. आणि म्हणून अजय बोरस्ते आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्यांचा ज्यांचा हातभार या उद्यानासाठी लागलेला आहे, ज्यांचं ज्यांचं योगदान या उद्यानासाठी लाभलेलं आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गोदावरीच्या तीरावर 7.5 एकर जमिनीमध्ये आज जागतिक दर्जाचं हे स्मारक होत आहे आणि खऱ्या अर्थाने या उद्यानामुळे नाशिकच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला जाणार आहे.
या उद्यानाबाबत अधिक माहिती शिवसेना शिंदे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी दिली आहे.
वंदनीय बाळासाहेब कायम सांगायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. अत्यंत अद्ययावत असं हे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, ज्यामध्ये तरुणांना वेगवेगळ्या ट्रेनिंग दिल्या जातील, ज्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील, ज्यातून त्यांना बिझनेस स्टार्ट करता येईल, स्टार्टअप करता येईल. बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे परखड लिखाण आणि म्हणून या ठिकाणी मोठं आधुनिक असं वाचनालय केलंय, ई वाचनालय सुद्धा केलंय. महाराष्ट्रातील बाहेरच्या अनेक वक्त्यांची भाषणं या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. साहेब, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की 7.5 एकरमध्ये हे आणि गोदावरीच्या तीरावर असलेलं आणि शहराच्या अत्यंत मध्यवस्तीत असलेलं हे उद्यान आहे. या बाजूला शस्त्र संग्रहालय आहे. माननीय राज ठाकरे यांच्या कल्पनेतून हे शस्त्र संग्रहालय साकारलं आहे. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्याकडची अनेक शस्त्र या ठिकाणी दिली आहेत, ती सुद्धा आपल्याला बघण्याचा आनंद या निमित्तानं भेटणार आहे. मी माननीय राज साहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.
या कार्यक्रमास नाशिक जिल्हा पालकमंत्री दादा भुसे, सिडको अध्यक्ष आमदार संजय शिरसाट, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी उपमहापौर शिवसेना शिंदे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.